नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत लालबागच्या राजाची खरी गोष्ट. लालबागच्या राजाची स्थापना कधी झाली, पहिला नवस कोणता होता आणि पहिली मूर्ती कशी होती? भक्तांना नवसाला पावणारा गणपती म्हणून का ओळखलं जातं आणि आज लाखो लोक कसे श्रद्धेने बाप्पाचं दर्शन घेतात? व्हिडिओ पूर्ण बघा, आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. गणपती बाप्पा मोरया. पण आधी एक प्रश्न, तुम्हाला माहीत आहे का लालबागचा राजा कसा जन्माला आला? आज लाखो लोक ज्याला नवसाला पावणारा गणपती म्हणतात त्याची सुरुवात झाली होती फक्त एका छोट्याशा नवसापासून. गोष्ट आहे एकोणीसशे तीसच्या दशकातील मुंबईची. तेव्हा शहरावर इंग्रजांचं राज्य होतं. मिल्स, बाजारपेठा आणि कोळी बांधवांचा व्यापार सगळ्यांवर ब्रिटिश प्रशासनाचं नियंत्रण होतं. पेरूचाळ मार्केट, जिथे कोळी बांधव आपली मासळी विकायचे, तो बाजारच इंग्रजांनी बंद करून टाकला. अचानक हजारो लोकांचा उदरनिर्वाह थांबला. व्यापारी आणि कोळी बांधव संकटात आले. लोकांनी इंग्रज सरकारकडे विनंती केली, आंदोलने केली, पण उपयोग झाला नाही. तेव्हा त्यांनी एक नवस केला, जर आम्हाला कायमस्वरूपी बाजाराची जागा मिळाली तर आम्ही गणपती बाप्पाची स्थापना करू. आणि आश्चर्य म्हणजे लवकरच त्यांना लालबाग भागात जागा मिळाली. एकोणीसशे चौतीस मध्ये तो नवस पूर्ण झाला आणि जन्म झाला लालबागच्या राजाचा. पहिली मूर्ती होती कोळी वेशात, ज्यामुळे हा गणपती लोकांच्या मनात अजून जवळचा वाटला. हळूहळू भक्तांनी त्याला नवसाला पावणारा गणपती म्हणायला सुरुवात केली. एकोणीसशे पस्तीस पासून आजपर्यंत कांबळी कुटुंब ही मूर्ती घडवत आलंय. चौदा फूट उंच, राजेशाही रूप, चेहऱ्यावर तेज आणि करुणा. म्हणूनच लाखो भक्त तासन तास रांगेत उभे राहूनही हे दर्शन घेतात. इथे दोन रांगा असतात. पहिली नवसाची लाईन, जिथून थेट बाप्पाच्या पायाला स्पर्श करता येतो, आणि दुसरी मुखदर्शनाची लाईन, जिथून दुरून दर्शन होतं. पण अंतर काहीही असो, भावना तीच, अपार श्रद्धा आणि बाप्पावरचं अमर्याद प्रेम.
नाव कसं पडलं? कारण मंडळाची जागा लालबागेत होती आणि मूर्ती नेहमी राजेशाही मुद्रेत, म्हणून भक्तांनी प्रेमानं नाव दिलं Lalbaugcha राजा. आज Lalbaugcha राजा हा फक्त Ganeshotsav नाही, तर मुंबईच्या संस्कृतीचा, लोकभावनेचा आणि इतिहासाचा एक जिवंत पुरावा आहे. नव्वद वर्षाची ही परंपरा पुढच्या पिढ्यांपर्यंत पोहोचावी हीच खरी प्रार्थना. गणपती बाप्पा मोरया. आता तुमच्यासाठी प्रश्न, तुम्ही कधी लालबागच्या राजाच्या दर्शनाला गेला आहात का? तुमचा अनुभव कमेंटमध्ये नक्की लिहा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारांसोबत शेअर करा आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला कोणत्या गणपतीची गोष्ट हवी आहे ते देखील कमेंट करा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय गणेश, गणपती बाप्पा मोरया.